आला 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 हगवा आला हगवा हगवा.
तर मंडळी, या सर्वांनी नाश्ता करायला. आज आईचा जन्मदिवस आहे म्हणून कदमाने आईच्या आवडीच्या सर्व गोष्टी आणल्या आहेत. हलवा, जिलेबी, ढोकला, त्याचबरोबर काय कमी पडली म्हणून अजून त्यात मेंदूवडे, इडली आणि परीची स्माईल बघा. आणि परी खाते समोसा. त्याचबरोबर आयुषने पण समोसा खातोय, आम्ही पण समोसा खाते, कदम पण समोसा खातायत. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
होली.
नमस्कार, होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा आमच्याकडे बघा इकडे परिताईची होळी बघा ही चाललेली आहे. इकडे आयुष गेलाय बाहेर. तर ही बघा इकडे परिताई होळी खेळते आहे. इकडून पिचकाऱ्या इकडे मारते. हे बघ, हे बघ परी बाजूला.
Bomb firing, bomb firing, bomb firing, bomb.
हा बरं.
अरे मारो मारो.
हा देते. तर ही बघा अशा प्रकारे आमच्या इथे होळी चालू आहे. तुम्ही या की नाही बाहेर बोलून ते वाकून बघतायत. बघा पाणीचा फुगा आला. शी, पुरा गेरू लावला त्याला.
दबली. एक ही बार लोड करने का इसको. छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलायचं आणि एकदाच लोड करायची.
तो आले इकडून, इकडून आले बघा.
आणि एकदा लोड केली की डायरेक्ट काढून द्यायची अशी गन done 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 done. तुला कलर केला मधून, माझ्या तोंडाला कलर केला तू. आणि घ्यायची आणि तारकाची done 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 done.
तुषारला बघ काय केली.
अरे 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 काय झालं रे तुषार? काय झालं? आलाच परत. कंबल नको मारू, कंबल नको मारू.
आता कलर भेटला मला.
लावला. अरे पिस्तूल आले.
गारटल्या.
अरे.
ही आमची खालची वाडी, इकडे वरची वाडी.
वाडी.
ए, पडे भाऊ, पडशील. सावकाश सावकाश सावकाश, सगळे पाणीच आहे. परीची काय पिचकारी काय वरपर्यंत जातच नाही. परीची पिचकारी बघा, पोटाला दाबून बिबून ती पिचकारी मारते, कारण पिचकारी मोठी आहे, टाईट आहे ते.
Tom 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 Tom.
आमचा पत्रा आहे, त्यामुळे जरा गडबड झाली.
आला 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 आला, हगवा आला, हगवा हगवा.
तर अशा प्रकारे आमच्या इथे चालू आहे धुळीवंदन. त्यांना खेळू द्या धुळीवंदन, आपण आपल्या जेवणाला लागूया. तर बाय सर्वांना.